Audio Jungle.
नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. मुखेड येथे राज्याचे माजी मंत्री, माजी खासदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक संपन्न झाली. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांची कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली. याचीच पूर्वतयारी आढावा बैठक मुखेड येथे संपन्न झाली. सदरील बैठकीस काँग्रेस कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन देखील माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांनी केले. आगामी काळात मुखेड काँग्रेसचे गतवैभव पुन्हा प्राप्त करू आणि जिल्ह्यामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांचे हात बळकट करू आणि पुन्हा एकदा नांदेड जिल्हा काँग्रेसमय करू असा विश्वास माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांनी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार अमरनाथ राजूरकर, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार अविनाश घाटे, जिल्हा अध्यक्ष गोविंदराव पाटील शिंदे, दिलीप पाटील बेटमोगरेकर, शेषराव चव्हाण, व्यंकटराव पाटील दापकेकर, अशोक पाटील रावीकर, शिवलिंग पाटील, बापू पाटील कुद्राळकर, माधव पाटील उंद्रीकर, डॉक्टर श्रावण रॅपनवाड, राजू पाटील रावणगावकर, सौ मंगाराणीताई अंबुलगेकर, संतोष बोनलेवाड, सौ कविता कळसकर, सौ अनिता इंगोले, डॉक्टर रणजित काळे, गणपत पाटील मंडलापूरकर, चंद्रकांत घाटे, शौकत पठाण, नंदू मडगुलवार, उत्तम चौधरी, हनुमंत नानाळीकर, अण्णासाहेब जाहिरे, एकनाथ पाटील वडगावकर, प्रवीण मोरे, के एच हसनाळकर, सूर्यकांत अल्लडवाड गुरुजी, गंगाधर पाटील, अदनान पाशा, विशाल गायकवाड, इम्रान पठाण, अविनाश काळे, जयप्रकाश कानगुले, अरुणाताई पत्रे, अनिताताई राजूरकर, करुणाताई तेलंग, दिनेश अवडके यांच्यासह बहुसंख्य प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. मुखेड येथील युवा कार्यकर्ते गोविंद गडगेवाड व सौ ज्योतिताई चौधरी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप सावकार कोडगिरे यांनी केले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
Audio Jungle.